हो, आज हा कार्यक्रम आमचा समुदाय आरोग्य अधिकारी आणि स्नेहसंमेलन ठेवलं होतं. तर खरं मी प्रथम त्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचं अभिनंदन करते. त्यांनी पहिलाच हा पहिला स्नेहसंमेलन होता, चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज केला होता. त्यांचं मी त्याबद्दल अभिनंदन करते. आणि त्यांचं असं आहे की त्यांना जे केंद्राप्रमाणे सहा वर्ष झाले त्यांना कायमस्वरूपी करावं आणि त्यांचं जे इन्सेंटिव्ह देतो, म्हणजे इन्सेंटिव्ह बेस कामाच्या आधारावर मोबदला देतो, तो त्यांचा पेमेंट म्हणजे मंजूर करावा. आणि असं मी एक शासनाला पण रिक्वेस्ट करते म्हणजे की आम्ही मॅगमो संघटने एक डिमांड केलं होतं की आमच्या पी एच सीला तीन मेडिकल ऑफिसर असावे, म्हणजे आठ आठ तासाच्या आवर्सनी. तर ह्या लोकांना जरी मर्ज करून त्यांना दिलं तर आमच्या पी एच सीचे जे चोवीस तास आरोग्यसेवा लोकांना भेटणार आहे तो खूप प्रॉब्लेम आमचा सॉल्व भेटेल आणि बऱ्याच लोकांना चांगल्या प्रकारे क्वालिटी वर्क, क्वालिटी सेवा त्या ठिकाणी भेटून जाईल. मी परत एकदा त्या टीमचं अभिनंदन करते आणि शासनाने आमच्या ह्या डिमांड आहे त्या आमच्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या मान्य कराव्या, कारण आमच्या प्रत्येक ठिकाणी हे आम्हाला टीम मदत करत असते. फूड पॉयझनिंग असो, आउटब्रेक असो, स्कूल हेल्थ तपासणी असो किंवा आमच्या आश्रमशाळा तपासणी असो, एपिडेमिक असो, आमचे डेंग्यू, चिकनगुनिया, ही मंडळी आमच्या हाताशी नेहमीच स सहकार्य करतात, मदत करतात आणि चांगल्या प्रकारे लोकांना सेवा देतात. तरी ह्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या शासनाने, आम्ही त्यांना त्या क्लास वन अधिकारी जी आमची टीम आहे, समिती आहे, आम्ही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर सोमेश मारावार, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी संघटना. आज नांदेड जिल्ह्यातील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांचा स्नेहसंमेलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय डीएचओ मॅडम डॉक्टर संगीता देशमुख, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सलमा हिरानी मॅडम तसेच जिल्ह्यातील इतर सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या असतात किंवा सर्व अधिकाऱ्यांच्या ज्या कामाच्या अडचणी येत असतात त्या एकत्र येऊन सोडवण्याकरिता हा एक उपक्रम आम्ही घेण्याचा संकल्प केलेला होता. आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि जिल्ह्यातील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी जे ग्रामीण भागात आरोग्य व्यवस्थेचा कणा बनलेला आहे ते या ठिकाणी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही गेल्या पाच वर्षापासून ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा देत आहोत. गेल्या एक दोन वर्षापासून आमचं नियोजन चालू होते की सर्व समुदाय आरोग्य अधिकारी एकत्र आले पाहिजे, त्यांचा संवाद घडला पाहिजे. त्या अनुषंगाने तालुका दौरे केल्यानंतर आम्ही स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे आणि संघटना मजबूतीकरण, त्याचप्रमाणे सर्व समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या अडचणी ज्या काही आहेत त्या सर्व सोडवण्याचा आम्ही इथे प्रयत्न करत आहोत. सर्व
अंदाजे किती कर्मचारी सहभागी?
आजच्या या मेळाव्यामध्ये जवळपास जिल्ह्यातील दोनशे ते अडीचशे समुदाय आरोग्य अधिकारी, जिल्हा स्तरावरील सर्व पंधरा ते वीस अधिकारी, त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये जे बदली करून नवीन सीएचओ आलेले आहेत त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलेले आहे आणि जे बदली झालेले आहेत अशा लोकांना निरोप देण्याचा कार्यक्रम सुद्धा आज या ठिकाणी झालेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अंकुश कुमार गोवंदे, महाराष्ट्र समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेचा सचिव असून आज जे स्नेहसंमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे त्या स्नेहसंमेलनाचे उत्तमरित्या आम्ही ते पार पाडलेलं आहे आणि ह्या स्नेहसंमेलनामध्ये आम्ही विचार विनिमय आणि संवाद हे एक सत्र ठेवलंय. त्या याच्यामध्ये आम्ही दहा गट तयार करून विविध ज्या अडचणी आहेत आणि त्याच्यावर काय तोडगे आपल्या स्तरावर आणि जिल्हा स्तरावर काढता येतील त्याच्यावर आम्ही विचार विनिमय केलाय आणि त्याचं लवकरच आम्ही पीडीएफ स्वरूपात प्रेस नोट वगैरे रिलीज करू. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर शिवकुमार भोसीकर, <clears throat> Maharashtra समुदाय आरोग्य अधिकारी संघटना जिल्हा उपाध्यक्ष. आजचा जो कार्यक्रम आहे, तीन चार वर्षापासून आमच्या मनामध्ये एक खदखद होती की स- सर्व सीएचओचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम घ्यायचा होता आम्हाला, पण काही कारणामुळे किंवा सीएचओच्या अडचणीमुळे हे कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो नाही. पण आज फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने आणि श्रावण मास मासाच्या निमित्ताने आज आमचा योगायोग असा घडून आला की आमच्या जिल्ह्यामध्ये बरेच सीएचओ नवीन आले, तर काही जणांच्या बदल्या सुद्धा झाल्यात. त्या सगळ्या तिन्ही चारही गोष्टीचं एक स्टेज म्हणून आज आम्ही हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये सर्व जिल्ह्यातील दोनशे ते अडीचशे समुदाय आरोग्य अधिकारी उपस्थित होते. त्यासोबत नांदेड जिल्ह्याचे डीएचओ, एडीएचओ आणि तालुक्यातील सर्व टीएचओ उपस्थित होते. हा कार्यक्रम घेण्याचा मेन उद्देश हा होता की ग्रामीण भागामध्ये सीएचओ जे काम करत आहेत, ते काम करत असताना जेव्हा एखादा अधिकारी एखादी ऑर्डर सांगतो, सांगितल्यानंतर त्याच्या काम ऑर्डर सांगितल्यानंतर जो काम सांगितलंय ते काम करताना खालच्या पातळीवर, ग्रामीण पातळीवर समुदाय आरोग्य आरोग्य अधिकाऱ्यांना काय अडचणी येतात आणि कोणत्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागते, ह्या सगळ्या अडचणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्या अधिकाऱ्यांसोबत कसं सोडवता येतील ह्याचं एक मुख्य स्टेज म्हणून आम्ही हा हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम ठेवला होता. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत आमचं जे काही आज संवाद झालाय, त्या संवादामध्ये बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि काही गोष्टीमध्ये काही आमच्या अडचणी असतील तर त्या अडचणी कशा दूर करता येतील खेळीमेळीच्या वातावरणामध्ये याची सुद्धा आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला तो शब्द दिलेला आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे संपन्न झाला असं आज आज मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या चॅनलच्या निमित्ताने.
नमस्कार, डॉक्टर सागर मुक्कनार, मी देखील नांदेड जिल्ह्यामध्ये सीएचओ आहोत. नांदेड जिल्हा हा विस्ताराने खूप मोठा आहे. सर्वांच्या भेटीगाठी होत नाहीत, सर्वांच्या अडीअडचणी प्रश्न एकत्र मांडता यावेत, सर्वांचं स्नेहसंमेलनामध्ये एकत्रीकरण व्हावं या उद्देशाने आज आम्ही स्नेहसंमेलन हा ठेवलं संघटनेमार्फत. अतिशय छान असा उत्साह इथे सर्व सर्वांमध्ये दिसून आला. नांदेड जिल्ह्यातील आरोग्य विभागातील सर्व अधिकारी वर्ग इथे आज उपस्थित होते. त्यांच्यामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज अतिशय छान संवाद पार पडला आणि एकंदर पाहता अडीचशे जवळपास आम्ही सीएचओ आणि तीस ते चाळीस अधिकारी वर्ग असं मिळून एक चांगल्या प्रकारे आम्ही आज संमेलन पार पाडलं. धन्यवाद.